प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे वसुंधरा घर सोडून चाललेली असते तेव्हा लगेचच आता विक्रम म्हणतो की काय करू मी असं होतोय, तू थांबशील तर. तेव्हा मात्र आता इकडे वसुंधरा सांगू लागते, तू विचारतो आहे ना म्हणून सांगते आहे, माझ्या मुलीची तुझ्या नंदिनीला म्हणजे तुझ्या सुनेला नाक घासून माफी मागायला लाव. हे ऐकल्यावर मात्र घरातल्या सगळ्यांनाच खूपच आश्चर्य वाटू लागतं. तर तेव्हा मात्र आता इकडे वसुंधराची मागणी ऐकून आता सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं की नक्की काय करायचं काय नाही. आणि काव्याला आणि नंदिनीलाही काही कळत नसतं. काव्या नकार देते परंतु नंदिनी मान हलवते. तर पुढे मात्र आता विक्रम म्हणतो, मी तिच्या वतीने तुम्हा दोघींची माफी मागतो, पण ही मनातला राग सगळा काढून टाक आणि मी तुझी माफी मागतो. तेव्हा आता वसुंधरा म्हणते, नाही विक्रम नाही, असं चालणार नाही, हा अपमान विसरता येणं शक्यच नाहीये मला, असं ती ठामपणे सांगते. एकतर तुझ्या सुनेला माझ्या रम्याची माफी मागायला लाव, नाहीतर मी हे घर सोडून चालले आणि आमची वाट सोडून दे तू, असं मात्र आता ती ठामपणे त्याला सांगते. त्यामुळे घरच्यांना खूपच टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे ती पुन्हा बॅगा उचलते. त्यानंतर काव्या मात्र नंदिनीचा हात पकडते आणि तिला नकार देते की तू माफी मागणार नाही, परंतु नंदिनी थांब म्हणत असते. त्यानंतर आता विक्रमचंही लक्ष नंदिनीकडे असतं. इकडे मात्र नंदिनी आता वसुंधराच्या समोर येते. त्यानंतर मात्र वसुंधराकडे ती बघू लागते आणि आता इकडे काव्याला टेन्शन आलेलं असतं. पुढे आता नंदिनी म्हणू लागते, तुम्ही बाबांना म्हणालात मी तुमची माफी मागितली पाहिजे, तर मात्र आता ती म्हणू लागते की पण मी रम्याची माफी मागणार नाही, हे मात्र खरं आहे. हे ऐकून आता ती आश्चर्याने तिच्याकडे बघू लागते, परंतु आता नंदिनी सुद्धा रागाने रम्याकडे बघते आणि घरातल्या सगळ्यांनाही आश्चर्य वाटतं. दुसरीकडे मात्र आता वसुंधरा म्हणते, काय म्हणालीस? तर नंदिनी म्हणते, तेच म्हणाले जे तुम्ही ऐकलं आहे. इकडे मात्र आता नंदिनी म्हणते, मी चुकले नाही, मी रम्याची माफी मागणार नाहीये. आणि हे ऐकून आता वसुंधरा म्हणते, बघितलंस ना, बघितलंस ना विक्रम काय म्हणाली ते? तर तेव्हा मात्र पुढे विक्रम काहीच बोलत नाही आणि म्हणते की माफी मागणार नाही असं म्हणाली तुझी सून. तर तेव्हा तर विक्रम म्हणतो की ताई अगं तिने माफी मागावी असं मला वाटत नाही, कारण तिची खरंच काही चूक नाहीये. तर तेव्हा मात्र पुन्हा आता वसुंधराला अजूनच राग येतो. त्यानंतर पुढे तो म्हणतो, उगाचच तू कशाला विषय वाढवते आहे, खरं तर रम्याची चूक आहे, रम्याने असं करायला नव्हतं होत पाहिजे ना, तिने काव्याच्या फोनला कशाला हात लावायचा होता, हे चुकीचं आहे ना. आणि प्रश्न तिचा फोनला हात लावायचा नाहीये, अगदी तू आहे ना कसं वागते माहिती का, ती दुसऱ्याच्या जगामध्ये डोकावते ती, हे फार चुकीचं आहे ना. तर तेव्हा मात्र आता वसुंधराला अजूनच राग येत असतो.
आणि तेव्हा विक्रम म्हणतो, इतकं सगळं होऊन सुद्धा ती पार काव्याच्या चारित्र्यावर बोलणार का, आई वडिलांपर्यंत बोलणार का, हे काय बरोबर आहे का, तू मला सांग. आणि असं बोलल्यावर मात्र आता वसुंधरा आश्चर्याने बघत असते. तर लगेच विक्रम म्हणतो, ती काय मी सुद्धा. आणि विक्रम आता असं अर्ध वाक्य हे करतो तर मात्र आता घरामध्ये सगळ्यांना आश्चर्य वाटतं, परंतु पुढे वसुंधराला राग येतो. तर लगेचच विक्रम म्हणतो की माफी मागायचा विषय असेल ना तर नंदिनीने नाही रम्यानी माफी मागायला हवी, असं मात्र आता विक्रम ठामपणे सांगतो. तेव्हा मात्र आता घरातल्यांना मात्र सगळं विक्रमचं पटत असतं, परंतु आता कोणाला पटत नाही. त्यामुळे आता रम्या समोर येते आणि नंदिनीच्या पुढे येऊन उभी राहते. त्यानंतर वसुंधरा तिच्याकडे बघतच राहते आणि विक्रमलाही आश्चर्य वाटू लागतं. त्यानंतर आता रम्या मात्र हात जोडून नंदिनीची माफी मागू लागते आणि हे बघून मात्र वसुंधराला हिचं काय चाललं आहे तेच कळत नाही. पुढे रम्या म्हणते, मला माफ कर नंदिनी. आणि रम्या फारच दुखावलेली असते, कारण तिला बोलण्याचा राग आलेला नसतो, परंतु तिला घरातनं जायचं नसतं पार्थला सोडून, म्हणून ती आता हे माफी मागण्याचं सुद्धा नाटक करू लागते. जे झालं ते व्हायला नको होतं असं ती म्हणते. तू माझ्यापेक्षा मोठी आहेस असं म्हणू लागते. आणि त्यानंतर पुढे ती म्हणते की मला मोठ्या मनाने माफ करशील ना? आणि हे ऐकून मात्र नंदिनी तिच्याकडे आश्चर्याने बघते आणि त्यानंतर जीवालाही आश्चर्य वाटतं. त्यानंतर पार्थ सुद्धा ही खूपच आश्चर्याने रम्याकडे बघू लागतो. तर लगेच आता नंदिनी म्हणते, जे झालं ते व्हायला नकोच होतं रम्या खरं तर, पण तू माझी नाही खरं तर काव्याची माफी मागायला हवीस. आणि आता असं बोलून मात्र आता अजूनच सगळेजण आश्चर्याने बघू लागतात आणि आता काव्य सुद्धा तिच्याकडे आश्चर्याने बघते. वसुंधराला मात्र राग अनावर होत नाही. पुढे नंदिनी म्हणते, तू तिच्या कॅरेक्टरवर संशय घेतला, आमच्या आईवडिलांच्या संस्कारावर मजल गेली आहे तुझी, ज्याचा तुलाच काय कोणालाच हक्क नाहीये हे मी स्पष्ट सांगते. त्यानंतर मात्र तुला जर माफी मागायचीच असेल तर माझी नाही काव्याची मागावी लागेल. आणि आता असं म्हटल्यावर मात्र पुन्हा एकदा घरातले सगळेजण नंदिनीकडे बघू लागतात आणि त्यानंतर मात्र आता रम्या ही काव्याची माफी मागणार का म्हणून सगळ्यांना आश्चर्य वाटत असतं. परंतु रम्या आता कुठलाही विचार न करता काव्याच्या समोर उभी राहते आणि आता काव्यासमोरही माफी मागण्यासाठी ती आलेली असते, म्हणून आता काव्याही तिच्याकडे बघू लागते. पुढे आता रम्या मात्र हात जोडून काव्याची सुद्धा माफी मागू लागते. त्यानंतर वसुंधराला हे पटत नसतं आणि इकडे रम्याने मात्र आता सॉरी म्हणून काव्याची सुद्धा माफी मागितलेली असते. दुसरीकडे मात्र आता तिच्या वागण्याचं आश्चर्य तर घरच्यांना वाटतच असतं, परंतु वसुंधराच्या मनासारखं काहीच झालेलं नसतं, कारण वसुंधराने मात्र नंदिनीला माफी मागायला लावली असते, पण इकडे रम्या माफी मागते. पुढे ती म्हणू लागते की मला माफ कर, मी परत तुझ्या फोनला कधीच हात लावणार नाही. आणि असं म्हणून मात्र ती सगळ्यांसमोर माफी मागते. तर तेव्हा काव्या म्हणते की इथून पुढे कोणाच्याही फोनला हात लावताना 100 वेळा विचार कर, असं मात्र आता काव्या तिला ठणकावून सांगते.
तेव्हा आता वसुंधराचा राग अजूनच अनावर होत असतो, परंतु आता ती काय बोलत नाही. तर आता वसुंधरा लगेचच विक्रमला म्हणते की बघ आता हे सगळं अति होत आहे, दिसत आहे ना? तर लगेच रम्या तिला शांत करते, आई शांत हो तू आणि जाऊ दे आता सगळं, ज्याची चूक आहे त्यानेच माफी मागायला हवी ना, असं म्हणून ती आता लगेचच जाऊन वसुंधराच्या समोर उभी राहते आणि त्यानंतर मात्र विषय थांबवावा असं ती म्हणते. तर पुढे वसुंधरा तिला थांबवते. तर आता पुढे ती म्हणते वाद वाढू नको, शांत हो. आणि त्यानंतर आता ती तिच्या आईला शांत करण्याचा प्रयत्न करते. तर वसुंधरा म्हणते काय बोलतेस तू? तर विक्रम म्हणतो ताई ताई नको आता हा वाद वाढू, चला आता सगळ्यांनी आपापल्या रूममध्ये चला बरं चला. आणि त्यानंतर विक्रम सगळ्यांना आत पाठवतो आणि इकडे मात्र हे घ्या बॅग घ्या तुमच्या आणि आतमध्ये चला असं म्हणून तो सगळ्यांना आतमध्ये नेत असतो. त्यानंतर आता सगळ्यांच्या बॅगा मिथून घेऊन जातो आणि ताई चला रूममध्ये चला असं म्हणून तो रम्याला आणि वसुंधराला रूममध्ये घेऊन जातो. दुसरीकडे मात्र त्यांना रूममध्ये पाठवल्यावर इकडे वसुंधरा तिच्याकडे जिन्याने चालताना रागाने बघत असते आणि लगेचच आता वसुंधरा रम्याला म्हणते काय गरज होती माफी मागायची? तर रम्या म्हणते कारण आज आपली वेळ चांगली नव्हती आई. आणि असं म्हणून ती आता रागाने रूममध्ये निघून जाते. दुसरीकडे मात्र वसुंधराला तिच्या वागण्याचा काहीच अंदाज येत नाही, त्यामुळे काहीच कळत नाही तिला. इकडे मात्र आता घरामध्ये जीवा मात्र आथरून टाकत असतो, तर इकडे नंदिनी जोरजोरात टाळ्या वाजवत असते. तर तेव्हा लगेचच आता जीवा म्हणतो जरा लांब हो, काय झालंय? तर तेव्हा ती म्हणते काय होतं, डास होता ना. तर तेव्हा तो म्हणतो हो हो किती असू दे तो डास वगैरे. तर तेव्हा आता तिला आश्चर्य वाटतं कारण ती डास मारते. तर तेव्हा तो म्हणतो जगा डासाच्या मारामध्ये तू कदाचित माझ्या मारशील बरं का. तर लगेच ती म्हणते तुम्ही काही काय बोलता. तर तेव्हा तो म्हणतो की मला नव्हतं माहिती तू एवढी रागवते म्हणून. तर तेव्हा ती म्हणते आणि आता गेलाय माझा राग, मी काही अशी गोष्ट थोडी रागवते. एखाद्या क्षणी जर कोणी चुकीचं वागलं तर आपण बोलतो ना, उगाचच थोडी रागवतो का? कोणी जर अधिकाराचा चुकीचा वापर करतो तेव्हा आपण रागवतो ना. तर आणि तुम्ही तो विचार करू नका कारण तो तात्पुरता असतो. तेव्हा जेव्हा म्हणतो हो तात्पुरता का, म्हणजे तू कधीच परमनंट कोणावर रागवणार नाही का? तर लगेचच नंदिनी म्हणते नाही अजिबात नाही, आता सुद्धा मी रम्यावर रागवले, पण उद्या तिला दुखलं खुपलं तर माझी मदत लागली तर मी जाईलच ना मदतीला, असं थोडी आहे, तेवढी माणुसकी आहे माझ्यामध्ये, असं ती म्हणू लागते. तर ती जीवा म्हणतो माणुसकी वगैरे हे सगळं असं वेगळंच असतं, काही लोकांकडे गट्स असतात समोरच्याला बोलण्यासाठी, पण ज्यांच्याकडे माणुसकी असते ना त्यांचं वेगळंच असतं, तुझ्याकडे दोन्ही पण आहे. तर आता नंदिनी होकार देते, एक वेळ माझं नुकसान करतात ना त्यांना मी माफ करू शकते, पण माझा विश्वासघात करणाऱ्याला मी कधीच माफ करू शकणार नाही. हे ऐकून मात्र आता जीवाला फारच टेन्शन येतं. आपल्या हक्काच्या माणसाने केलेली फसवणूक फारच त्रासदायक असते आणि ती मात्र मी कधीच विसरू शकत नाही, असं मात्र जेव्हा नंदिनी म्हणते तेव्हा आता जीवाला फार टेन्शन येतं.
पुढे आता लगेचच ती म्हणू लागते की माझ्या नजरेमध्ये विश्वासघाताला माफी नाही आणि त्यामुळे मात्र आता जीवाला फारच टेन्शन येऊ लागतं. इकडे नंदिनी मात्र बेडच्या दिशेने जाऊ लागते, परंतु आता जीवाच्या मनामध्ये तोच विचार चालू असतो, कारण नंदिनीने आता स्पष्ट सांगितलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता काव्या ड्रेसिंग समोर बसलेली असते आणि आता ती ड्रेसिंग टेबलवर घेऊन क्रीम वगैरे लावत असते आणि तिला नंदिनीचं सगळं बोलणं आठवत असतं आणि त्यानंतर मात्र आता लगेचच नंदिनीचं बोलणं सगळं तिला आठवतं आणि तिने रम्याला किती काही बोलले होते ते सगळं तिला आठवत असतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यात आधी काय झालं असतं तर सगळ्यात आधी तिने मला सांगितलं असतं असं बोलते आणि इतक्यात पार्थ तिथे येतो आणि आता पार्थ तिला विचारू लागतो की काय झालं आहे. तेव्हा मात्र आता काव्याला रडताना बघून का पार्थ म्हणतो, तुम्ही रडता आहे का? तेव्हा मात्र आता ती लगेचच डोळे पुसते. हे बघा, जे बाहेर झालं ना, तर लगेचच काव्या म्हणते, ते बघून तुम्हाला शॉक बसला असेल ना, तुम्हाला असं वाटलं असेल ना, नंदिनी अशी कोणाच्याही कानाखाली मारू शकत नाही, ती सगळे शांतपणे सहन करणारी भावली आहे, असंच वाटलं असेल ना तुम्हाला? मी बोलते ना, मला बोलू दे तुम्ही. मग आता पार्थ हाताची घडी घालून सगळं ऐकतो. माझी ताई तशी नाहीये, खूप प्रेम आहे तिचं माझ्यावर. तसं माझं कोणी काही बोललं तर ते ऐकून घेणार नाही आणि तिच्याबद्दल काही वाईट घडलं ना तर मी पण नाही ऐकून घेऊ शकत. भले आम्ही एकमेकींशी भांडतो आहे, पण वेळ पडला ना आम्ही एकमेकींसाठी लढतो सुद्धा. म्हणूनच आता माझ्यासाठी ती एवढी बोलली. तेव्हा आता मात्र ती पुढे म्हणते, माझ्यासाठी तिने रम्याच्या कानाखाली मारले. तुम्हाला जे चुकीचं वाटत असेल तर तुम्हाला फार तर शॉक बसला असेल ना, पण माझी ताई आता जे काही वागले ना तर पुढे तो वाक्य म्हणतो ते अगदी ते बरोबर वागलेले आहे. असं म्हटल्यावर मात्र आता काव्य शांत होते. त्यानंतर मात्र आता पार्थ फक्त तिच्याकडे बघतो. त्यांनी तुमच्यासाठी जे काही केलं ना तेच मी जीवासाठी सुद्धा केलं असतं आणि वेळ आली ना मी सुद्धा जीवासाठी करेन हे. आज रम्याची चूक होती, रम्याला त्याची शिक्षा मिळाली असं मात्र तो म्हणू लागतो. खरं तर मला नंदिनी ज्या पद्धतीने तुमच्या पाठीशी उभ्या होत्या ना त्या गोष्टीचं खरंच ते बघून सगळं काही मला फार आवडलं, पण आता मी बोलतो आहे ना, मला बोलू द्या असं म्हणून तो आता काव्याला शांत करतो. नंदिनीने तुमच्यासाठी जे काही केलं ना, वेळ आले ना तर मी सुद्धा तुमच्यासाठी करेल, तर असं आई म्हणते आणि असं म्हणून तो आता काव्याला पुन्हा शांत करतो. कुठल्याही माणसाच्या पाठीशी असं कायम उभं राहायला हवं, म्हणजे आपल्या माणसाच्या बरं का. आणि त्यानंतर मात्र तर लगेच आता पुढे काव्या म्हणते, हो म्हणजे असं आई सांगते ना, तर आता पार्थ म्हणतो, हो हो असं बरंच काही मला आई सांगत असते. तर लगेचच आता काव्या म्हणते, आणि ते सगळं तुम्ही मला सांगत असतात का? तर लगेच आता पुढे म्हणतो, झोपायचं का मग? तर लगेच आता काव्या म्हणते, हे पण आईने सांगितलं आहे का? तर पुढे मात्र आता जेवता का असं विचारता, दूध वगैरे असं काय काय विचारतो तो, खाता का? तर ती नकार देते. त्यामुळे गुड नाईट म्हणून आता तो झोपायला जातो. इकडे मात्र काव्याला त्याच्या वागण्याचं आश्चर्यच वाटत असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आता विक्रम ऑफिसला जाण्यासाठी तयार होत असतो. तर तेव्हा मात्र आता मानिनी मी निघतो असं म्हणत असतो. आणि त्यानंतर नवऱ्याचं आम्ही सगळं करायचं, पण मी तुम्हाला जे सांगते तुम्ही काहीच ऐकत नाही. तर तेव्हा तर तो विचार करू लागतो. तर पुढे मानिनी म्हणते, मी कधीपासून सांगते रम्याचं, तुम्ही पुन्हा पुन्हा तोच विषय घेऊ नको. तर तेव्हा आता लगेचच मानिनी म्हणते, मी काहीतरी वेगळं बोलते, तुम्ही ऐकून तरी घ्या. हे बघा काल जे झालं, रम्याने जो काव्याच्या फोनला हात लावला, तर तेव्हा आता विक्रम म्हणतो, हे काय वेगळं बोलते का तू, तेच बोलते आहे ना. तर पुढे मानिनी म्हणते, पण मी काय बोलते आहे ते एकदा ऐकून तरी घ्या, थांबा जरा. काल रम्याने जे काही केलं ना त्यासाठी तिने इतकी जी काही कारणं सांगितली ते तुम्हाला आठवत आहे का? रम्या म्हणाली, पार्थचा संसार सुरळीत चालू नाहीये, पार्थचा संसारचं सुख मिळत नाहीये त्याला, पार्थच्या नशिबामध्ये आनंद नाहीये. या सगळ्याचा काय आनंद होतोय तुम्हाला कळतंय का? रम्या अजूनही पार्थचाच विचार करते आहे हे कळत आहे का तुम्हाला? आणि ती आपल्याला बरोबर तशी दाखवते आहे, पण ती विसरली आहे वगैरे हे सगळं नाहीये तसे. ती फक्त त्याचाच विचार करते आहे. अजूनही सगळ्या गोष्टी तिच्या लक्षात आहे आणि त्याच भावना तिच्या मनामध्ये सुद्धा अजून तशाच आहे. त्यामुळे हा विचार तुम्ही करताय का? याचाच अर्थ असा आहे की रम्या आणि वसुताई हे लग्न एक्सेप्ट केलेलंच नाहीये त्यांनी, त्यामुळे ते अशा वागता आहे. इथून पुढे सुद्धा त्या दोघी हे लग्न ऍक्सेप्ट करतील असं मला अजिबातच वाटत नाहीये. आणि मानिनीचं बोलणं मात्र आता विक्रमला पटतं. त्यामुळे आता ती म्हणते, मला सगळं कळत आहे, तुम्हाला भाऊ म्हणून मामा म्हणून त्यांची काळजी वाटते आहे, पण त्यांना जे काही वाटत आहे ते पण बरोबरच आहे की नाही? तर आता पुढे मात्र आता लगेच मानिनी म्हणते, तुम्हाला राग येणार नसेल तर एक सांगू का, त्या दोघींपैकी एकीने या घरात नसणं हेच आपल्या भल्याचं आहे. त्यामुळे आता विक्रम म्हणतो, मानिनी तू हे बोलते आहे का, तर असं बोलते का तू? तर तेव्हा आता तो चिडतो. तेव्हा मानिनी म्हणते, मी एक आई म्हणून विचार करते आहे, हे कसं कळत नाही तुम्हाला, असं ती बोलते. दुसऱ्याच्या मुलीच्या सुखाचा विचार करायचं म्हणजे आपल्या मुलांना दुःखात लोटायचं का, असं होतं का? मी माझ्या सुखाचा विचार करते आहे, यात माझं काही चुकतं आहे असं मला वाटत नाही. तर तेव्हा विक्रम म्हणतो, मग तुला काय म्हणायचंय? तर रम्याची अजूनही प्रेम आहे पार्थवर म्हणून ती हे सगळं करते आहे का? तर तेव्हा मात्र आता हे सगळं करायचं आपल्याला थांबवायचं असेल तर मात्र तिचे लग्नच करावं लागेल, ह्याच एक मार्ग आपल्याकडे राहिलेला आहे. जोपर्यंत ती ह्याही लग्न करून या घरातनं बाहेर जात नाही तोपर्यंत आपल्या घरामध्ये हे सगळं असंच चालू राहील. तर लगेच विक्रम म्हणतो, ठीक आहे बघतो मी रम्यासाठी स्थळ बघतो. तर मानिनी म्हणते की लवकर बघा, मी कधीपासून सांगते. तर विक्रम म्हणतो, स्थळ काय झाडाला लागतं काय? तर लेवा आता पुढे ती म्हणते, हो हो बरोबर आहे, तुम्ही राजकुमार शोधा तुमच्या रम्यासाठी, पण तोपर्यंत माझ्या मुलांचे संसार उद्ध्वस्त होणार नाही याची मात्र काळजी घ्या. आणि ती रागाने तिथून निघून जाते. इकडे मात्र आता पार्थ सुद्धा ऑफिसला जायला निघालेला असतो तेव्हा काव्या रागारागाने बाहेर येते आणि पुढे त्याच्या हातामध्ये वॉलेट देऊ लागते आणि तेवढ्यात मात्र जीवा ते बघत असतो आणि त्याला अजूनच राग येत असतो. पुढे आता पार्थ फोनवरच बोलत असतो आणि त्याचं लक्षच नसतं की ती वॉलेट घेऊन उभी आहे. परंतु आता इकडे जीवा हे बघून अजूनच संताप करत असतो आणि तो रागानेच आपल्या रूमच्या दिशेने पुन्हा निघून जातो. इकडे मात्र आता पार्थचं बोलणंच काही संपत नसतं आणि काव्या मात्र तिथेच उभी असते आणि त्यानंतर मात्र ती त्याच्याकडे बघतच असते, हा कधी फोन ठेवल. आणि इकडे मात्र आता वॉलेट घेऊन ती हातात उभी असते. त्यानंतर आता पार्थ तिच्या हातातनं वॉलेट घेतो आणि thank you ह विसरलो. आणि तेव्हा मात्र आता काव्या म्हणते, माझ्या कपाटात काय करत होतं तुमचं वॉलेट? तर तेव्हा तो म्हणतो, आठवत नाहीये मला, चुकून वगैरे झाला असेल. तर आता काव्या म्हणते, चुकून वगैरे कसं काय, आणि तुम्ही तर इतक्या छोट्या छोट्या चुकून कशा काय तुमच्याकडनं होऊ शकतो गोष्टी, कशा काय चुकू शकता तुम्ही असं? तर हे बघा, मी आता आणून देते म्हणून, पण परत आणून देणार नाही, माझ्या कपाटात जर सापडलं नाही तर बघा. तर लगेचच आता पार्थ म्हणतो, तर काय? तर लगेच आता काव्या म्हणते, लपून ठेवून मी लपवण्यात एक्सपर्ट आहे, काय बोलताय तुम्ही, पण तुम्हाला काय सांगू मी पण लहानपणी. पण लगेचच पुन्हा म्हणतो, सॉरी सॉरी, मी माझ्या वस्तू तुमच्या वस्तू, तुमच्या वस्तू माझ्या वस्तू असा गोंधळमध्ये बोलत असतो. त्यामुळे आता ती म्हणते, काय बोलता आहे तुम्ही, आणि हात जोडून नमस्कार करते आणि म्हणते thank you. आणि पुढे तो वॉलेट बघतो आणि तेवढ्यातच आता लगेचच ती जोरात ओरडते, पैसे नाही चोरले मी तुमचे. आणि त्यानंतर रागाने निघून जाते. इकडे मात्र पार्थला तिने वॉलेट दिल्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर आनंद असतो. दुसरीकडे मात्र आता पार्थ सुद्धा ऑफिसला निघून जातो, परंतु जे काही जीवाने बघितलं असतं त्यामुळे जीवा मात्र आता खूपच रागात असतो आणि त्याला पुन्हा पुन्हा तेच आठवत असतं. आणि तेवढ्यात मात्र तिथे नंदिनी येते आणि आता नंदिनी मात्र त्याचा हा सगळा राग बघत असते. तेव्हा मात्र आता नंदिनी विचारते, एवढी एक्सरसाइज काय करते आहे? तर तेव्हा तो म्हणतो, एवढं सरप्राईज होण्यासारखं काय आहे, जिम मध्ये मी 2-2 तास वर्कआउट करतो, त्यामध्ये एवढं काय, काही प्रॉब्लेम आहे का तुला? तर तेव्हा नंदिनी म्हणते, काही प्रॉब्लेम नाही, मला माहित नाही ना म्हणून विचारलं मी, अजून काय काय गोष्टी आहे तेव्हा मी विचारते आहे. तर तेव्हा म्हणतो, कशाला, मैत्रीण आहे का मी तुमची?
तर तेव्हा मात्र आता पुढे ती म्हणते, हो मैत्रीण व्हायला आवडेल मला. पुढे लगेचच आता तो म्हणतो की काय गरज नाहीये, बायको आहे तेवढं बस आहे, मैत्रीण व्हायची गरज नाहीये. तर पुढे पसारा बघून तो म्हणतो, काय आहे हा पसारा? पुढे तो म्हणतो की पसारा काय आहे? तर लगेचच पुढे ती म्हणते, मी आवरायचं आहे पसारा. तर पुढे तो म्हणतो, मग काय मी आवरायचं आहे का? तर पुढे नंदिनी म्हणते, मला आवडत नाही पसारा आवरलेला ना, म्हणून मी नाही आवरला. तर लगेचच आता जीवा म्हणतो की एरवी बोलत असते की पसारा आवरला नाही तर लक्ष्मी नाराज असते, तर मग आता कशाला? तर नंदिनी म्हणते, पण पसारा आवरला तर तुम्ही नाराज होतात ना, चिडचिड करतात ना, त्यामुळे. तर पुढे आता तेच वाक्य तो देतोय, मी चिडचिड करतो का? म्हणजे काय करतो? तुला ओरडतो का? तुझ्यावर आवाज चढून बोलतो का? तर लगेच आता नंदिनी म्हणते, तसं तुम्ही म्हणते, तुम्ही तर खूप शांत आहे. तर पुढे तो म्हणतो, शांत आहे, शांत राहू दे मला आणि हा पसारा आवरून घे, असं म्हणून तो रागातच पुन्हा वॉशरूमच्या दिशेने निघून जातो. इकडे मात्र नंदिनी म्हणते, काही कळतच नाही यांचं माझं, कधी म्हणतात पसारा आवरायचं नाही, कधी म्हणतात आवर, नक्की काय करायचं आहे हेच मला कळत नाही. आणि असं म्हणून ती कन्फ्युज होत असते. दुसरीकडे मात्र आता सगळेजण नाश्ता करायला डायनिंग टेबलवर आलेले असतात. तर लगेच आता विक्रम म्हणतो, रम्या इकडे ये, माझ्या शेजारी बस बघ, आणि असं म्हणून तो तिला शेजारी बसवतो. दुसरीकडे मात्र आता सगळेजण पार्थ म्हणतो की का एवढं अर्जंट बोलवलं? तर तेव्हा आता सांगतो मी काय महत्वाचं आहे. माझा एक अतिशय जीवाभावाचा मित्र आहे जो अमेरिकेहून परत आलेला आहे आणि तो मात्र आता सगळं सांगू लागतो. त्याच्याबरोबर त्याची बायको आणि त्याचा मुलगा प्रतीक हे सुद्धा येणार आहेत, असं मात्र विक्रम सांगू लागतो. त्यानंतर मात्र आता पुढे विक्रमचं बोलणं सगळं ऐकत असतो. तर मानिनी म्हणते की ते बऱ्याच वर्ष भारताच्या बाहेर होते ना, आणि प्रतीकला मला वाटतं आपण लहानपणी पाहिलं, त्यानंतर तो अमेरिकेला गेला, त्यानंतर कधी पाहिलेलंच नाही. आणि तेव्हा विक्रम म्हणतो, हो हो बरोबर, आता खूप एकदम हँडसम वगैरे दिसतो आहे. तर महत्वाचा मुद्दा असा आहे की अशा या यंग आणि हँडसम मुलासाठी, प्रतीकसाठी मी आपल्या रम्याचा हात मागण्यासाठी येणार आहे आपल्या घरी. आणि हे ऐकून मात्र आता वसुंधरा आणि रम्याच्या पायाखालची जमीनच सरकते. दुसरीकडे त्या दोघी आश्चर्याने एकमेकींकडे बघू लागतात आणि इकडे मात्र आता रम्याच्या लग्नाचा विचार आहे, त्यामुळे आता घरातल्या सगळ्यांना फारच आनंद होतो, परंतु त्या दोघींना काही आनंद होत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की वसुंधरा म्हणते, तू पार्थशी लग्न करायचा विचार सोडून दे, त्याला नाही वाटत तुझ्याबद्दल काहीच, असं ती समजवत असते. तेव्हा नंदिनी म्हणते की रम्यासाठी स्थळ आणलं आहे त्यासाठी thank you. इकडे मात्र रम्या म्हणत असते की स्थळ बघायच्या वेळेस की तुम्हाला जर असं वाटतं असेल की मी तुमच्याशी लग्न करावं, पण माझं एका दुसऱ्या मुलावर प्रेम आहे आणि त्याच्याशी माझं लग्न झालेलं आहे, तर तुम्ही त्या मुलीशी लग्न करायला तयार आहात का, असं ती आता बघायला आलेल्या मुलाला बोलू लागते. आणि हे ऐकून मात्र घरातल्या सगळ्यांना फारच आश्चर्याचा धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.